बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांवर दहशतवाद विरोधी पथकाची कारवाई करण्यात आली. पुणे ग्रामीण दहशतवाद विरोधी शाखा व रांजणगाव पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत कारेगाव परिसरातून बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई अकरा जुलै रोजी करण्यात आली असून सदर प्रकरणी रांजणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार यांच्या नेतृत्वाखाली दहशतवाद विरोधी पथक पेट्रोलिंग दरम्यान कारेगाव परिसरात कार्यरत असताना पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन शेख, ओमकार शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की काही बांगलादेशी नागरिक बेकायदेशीरपणे वास्तव्य करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंग गिल यांच्या आदेशावरून कारवाई करत चार जणांना ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, पोलीस उपअधीक्षक श्री दिलीप शिंदे, उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरूर येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश शिळमकर तसेच रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. सदर प्रकरणाचा पुढील तपास रांजणगाव पोलीस स्टेशन करीत आहेत.